नमस्कार, पाहूयात विशेष बातमी. मानवतेच्या सेवेसाठी पारे गावाचा मदतीचा हात, रामानंद संप्रदायाचा जीवनदान महाकुंभ उपक्रम संपन्न. देऊया जीवन, करू रक्तदान, दानाहुनी श्रेष्ठ हेच महादान, मदतीचा हात. जगद्गुरु श्रीपद रामानंदाचार्य नरेंद्राचार्य रामानंदाचार्य दक्षिणपीठ नानिशधाम यांच्या आध्यात्मिक प्रेरणेने व नेतृत्वाखाली महाराष्ट्रासह देशातील 9 राज्यात मानवतेच्या सेवेस समर्पित अशा जीवनदान महाकुंभ महारक्तदान शिबिराचं भव्य आयोजन करण्यात येत आहे. याच पार्श्वभूमीवर सांगोला तालुक्यातील पारे गावामध्ये रामानंद संप्रदाय पारे डिस्कळ सेवा केंद्र यांच्या वतीने भव्य दिव्य रक्तदान शिबिर आयोजित केले होते. या विशेष कार्यक्रमासाठी शिवसेनेचे नेते सोमेश यावलकर प्रमुख पाहुणे म्हणून लाभले होते. या प्रसंगी ज्येष्ठ नेते किसनराव गायकवाड, अण्णासाहेब गायकवाड, अंबादास गायकवाड, माजी सरपंच संतोष पाटील, युवा नेते सत्यवान गायकवाड, माजी तंटामुक्त अध्यक्ष नानासाहेब गायकवाड, सचिन ननवरे यांच्यासह गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. जगातील सर्वोत्कृष्ट दान म्हणजे रक्तदान होय. रक्तदान केल्याने अनेकांचे प्राण वाचले जाऊ शकतात. रक्तदान केल्याने आपण एका बाजूला व्यक्तीचा जीवही वाचवतो आणि दुसऱ्या बाजूला आपल्या एक आध्यात्मिक समाधानही मिळतो. काही आरोग्य तज्ज्ञांच्या मते रक्तदान केल्याने आरोग्याला अनेक फायदे होतात. यामुळे रक्तदान करण्यासाठी सर्वांनी पुढे यायला हवे, असे प्रतिपादन उपस्थित मान्यवरांनी केले आहे. विशेषतः गणेश मोरे, भारत राऊत, सागर माने, दत्ता बनकर, मीनाक्षी राऊत, सुशीलकुमार गायकवाड, राजूभाऊ दिघे, अविनाश शिंदे, दादासाहेब चव्हाण, वर्षाताई सूर्यवंशी, बंडू गायकवाड, विनायक माने, शशिकांत गायकवाड, निखिल माने, बापू गायकवाड आदींनी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विशेष परिश्रम घेतलाय. विशेषतः स्वइच्छेने रक्तदान करणाऱ्या व्यक्तींना शिवसेना नेते सोमेश यावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली रेवनील ब्लड सेंटर सांगोला यांच्या वतीने प्रमाणपत्र व कार्ड देण्यात आले. विशेषतः या रक्तदान शिबिरात 103 रक्तदात्यांनी रक्तदान केले. शेवटी मानवतेच्या सेवेसाठी रक्तदानासारखा पवित्र उपक्रम राबवून समाजाप्रती आपली जबाबदारी जपणाऱ्या सर्व रक्तदात्यांचे आभार पारे डिस्कळ रामानंद संप्रदाय यांच्या वतीने मानण्यात आले. धन्यवाद. प्रतिनिधी संतोष शेडगे, CBS news Marathi, Sangola.
नमस्कार डॉक्टर साहेब, या ठिकाणी जो कार्यक्रम आयोजित करण्यात आला रक्तदान शिबिराचा, त्या संदर्भात काय सांगू शकाल?
आज मी सोमेश यावलकर, रेवनील ब्लड बँकेचे चेअरमन आहे. आम्ही जगद्गुरू श्रीमद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या प्रेरणेतून आम्ही गेली अनेक वर्ष सांगोला तालुक्यामध्ये रक्तदान शिबिर आयोजन करतो. या याचा उद्देश असा आहे की महाराष्ट्रामध्ये रक्ताचा तुटवडा भयंकर जाणवतो आणि या रक्ताच्या तुटवड्यामुळे थॅलेसेमियाच्या रुग्णाला आणि ॲक्सिडेंटल रुग्णाला आणि तसेच गर्भवती महिलांना रक्त मिळू शकत नाही. या प्रेरणेतून मग यांच्या प्रेरणेतून या संप्रदायाने या रक्तदान शिबिराची चळवळ गेली अनेक वर्ष सांगोला तालुक्यामध्ये केलेली आहे. गेली 10 वर्ष मी माझ्या ब्लड बँकेकडून गेली 10 वर्ष या रक्तदान शिबिराचं आयोजन यांनी केल्यानंतर आपली रक्तपेढी यामध्ये सहभाग घेते. तर या सांगोला तालुक्यामध्ये नाही म्हणलं तर या वेगवेगळ्या गावामधून रक्तसंकलन म्हणून एक 500 ते 600 ब्लडच्या बॅगा आम्ही एकत्र करतो आणि गोरगरीब रुग्णांना आम्ही देण्यासाठी मदत करतो. यांच्या माध्यमातून, संप्रदायाच्या माध्यमातून सांगोला तालुक्यातील गोरगरीब जनतेला एवढी मोठी सेवा होते. नाही म्हणलं तर एक वर्षभरामध्ये या संप्रदायाच्या माध्यमातून 200 ते 250 रक्ताच्या बॅगा गरजू रुग्णांना मोफत दिल्या जातात. हे सेवेचं व्रत या माध्यमातून या सांगोला तालुक्यातील संप्रदायाने जपलंय आणि हे असंच आम्ही या प्रेरणेतून सर्वांच्या आशीर्वादानं आणि स्वामीजींच्या आशीर्वादानं आम्ही हे कार्य कायमस्वरूपी चालू ठेवू आणि गोरगरीब रुग्णांची सेवा करू. या संप्रदायाच्या माध्यमातून वेगवेगळ्या तालुक्यामध्ये ॲम्ब्युलन्स आहेत, जिथं रोड ॲक्सिडेंट वगैरे होतात तिथं मोफत या रुग्णांना हॉस्पिटलपर्यंत नेण्याची सोय आहे. या संप्रदायाच्या माध्यमातून देहदान, नेत्रदान, अवयवदान असे अनेक सार्वजनिक कार्यक्रम किंवा सामाजिक सलोखा जोडणारे कार्यक्रम घेतले जातात. या कार्यासाठी.
जय श्रीराम. जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी, रामानंदाचार्य दक्षिणपीठ नाणीजधाम यांच्या प्रेरणेने दरवर्षी रक्तदान शिबिर आयोजित केली जातात. याही वर्षी 4 जानेवारी ते 18 जानेवारी या दरम्यान जीवनदान महाकुंभ हा महाकुंभ आयोजित केलेला आहे. म्हणजे ज्या ज्या ठिकाणी हा रामानंद संप्रदाय आहे त्या त्या ठिकाणी हे रक्तदान शिबिर आयोजित केली जात आहे. आपल्या सोलापूर जिल्ह्यात सुद्धा 37 ब्लड कॅम्पचं नियोजन केलेलं आहे आणि हे जे रक्त आहे, जे समाजातील thalassemia, blood cancer, kidney failure आणि सिकल सेल्स असे जे रुग्ण आहेत ज्यांना सतत रक्ताची गरज भासते, अशा गरजू रुग्णांसाठी हे कॅम्प आपण आयोजित करत असतो. आणि मागच्या वर्षी सुद्धा आपण 2111 हे एवढं रक्त बाटल्या आपण सोलापूर जिल्ह्याच्या माध्यमातून SBTC अंतर्गत, म्हणजे महाराष्ट्र राज्य रक्त संक्रमण परिषद यांच्या अंतर्गत असणाऱ्या ब्लड बँकांना आपण दिलेलं आहे. आणि यावेळेस आमचं उद्दिष्ट आहे की 3000 रक्त बाटल्या आपण या 37 ब्लड कॅम्पच्या माध्यमातून या ब्लड बँकांना देणार आहोत. कारण रामानंदाचार्य यांचा जो उद्देश आहे की तुम्ही जगा आणि दुसऱ्याला जगवा, हा संदेश घेऊन या ठिकाणी आम्ही सर्व गुरुबंधू गुरुभगिनी या ठिकाणी जात आहोत आणि हा एक फोल्डर झाला, परंतु अशा 41 प्रकारच्या सेवा मोफत विनामूल्य समाजाच्या सेवेसाठी चालू आहे. त्याच्यामध्ये आता डॉक्टर साहेबांनी सांगितलं की मोफत ॲम्ब्युलन्स, त्याच्याबरोबर रक्तदानाच्या संलग्न असा आमचा एक उपक्रम आहे जो वर्षभर चालतो. त्याच्यामध्ये ब्लड इन नीड, या ब्लड इन नीडच्या माध्यमातून सुद्धा ज्यांना गरज लागते त्यांनी जर आमच्या हेल्पलाईन नंबरला कॉल केला तर त्यांना मोफत डोनर आमचा तिथं जातो आणि असं वर्षभर आम्ही 20 ते 25 हजार लोकांना त्या डोनरच्या माध्यमातून सुद्धा रक्ताचा पुरवठा करत असतो. त्यानंतर देहदान असेल, अवयवदान असेल, हेही उपक्रम आहेत. असे 41 उपक्रम आहेत की जे समाजाच्या सेवेसाठी रामानंदाचार्यजींच्या प्रेरणेने आम्ही राबवत असतो आणि हा सुद्धा रक्तदानाचा सुद्धा आम्हाला चांगल्या पद्धतीचा त्या ठिकाणी लोकांचा सहभाग याच्यामध्ये जाणवत आहे.
मला अभिवादन करून आमच्या पीठाचे उत्तराधिकारी परमपूज्य कानिफनाथ महाराज यांचे चरणकमलांना नतमस्तक होऊन आज सांगोला तालुका सेवा समितीमार्फत पारे गावामध्ये हे जीवनदान महाकुंभ जे आयोजित केलेलं आहे, या महाकुंभ रक्तदान शिबिराला आज पारे गावामधून चांगला प्रतिसाद मिळत आहे. त्याच्या अगोदर 4 तारखेला कोळ्यामध्ये सुद्धा जवळजवळ 78 बॅगा हा रक्तदान संकलन केलं. यानंतर आपण हे पारे गावामध्ये सकाळपासून जोरात प्रतिसाद मिळत आहे. कमीत कमी एक 150च्या आसपास रक्तदान होण्याची, संकलन होण्याची करून घेण्याची म्हणून या सेवा केंद्र पारे आणि देस्कर सेवा केंद्रामार्फत या ठिकाणी संकलन करण्याचा मनोदय व्यक्त केलेला आहे. तरी ह्या ठिकाणी बरेचसे सेवा केंद्रातील संकलन करण्यासाठी आणि यांना सहकार्य करण्यासाठी जवळजवळ सांगोला तालुका सेवा समिती आणि सदस्य या ठिकाणी उपस्थित झाले. त्याचप्रमाणे या ब्लड बँकेचे चेअरमन आपले सोमेश्वर यावलकर सर हे नेहमीच आम्हाला प्रतिसाद देत असतात आणि ज्या ज्यावेळी आम्हाला अडचण होईल त्या त्यावेळी त्या रुग्णाला आम्ही जर फोन केला तर रुग्णाला त्यांनी रक्त बॉटल्स संकलन करून देतात.
ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, कारण समाजामध्ये आपण ज्यावेळी जन्माला येतो त्यावेळी फक्त आपल्यापुरतं जगायला प्रत्येकाला जमतं, परंतु आपण दुसऱ्याला जगवता आलं पाहिजे ही खरं ब्रीदवाक्य आहे. त्यामुळे आज प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण बघतो या सेवा केंद्राच्या माध्यमातून आज श्रमदानाच्या माध्यमातून या ठिकाणी वृक्षारोपण केलं आपल्या पारेनगरीमध्ये. त्याचबरोबर श्रमदानाच्या माध्यमातून पाणी अडवा पाणी जिरवामध्ये वनराई बंधारा केला. असे अनेक समाज उपयोगीची कामं आहेत की या ठिकाणी चालू आहेत सेवा मंडळाच्या माध्यमातून. पण सगळ्यात महत्त्वाचं दान रक्तदान म्हणजे श्रेष्ठ दान आहे, कारण आपण कोरोना काळामध्ये बघितलं रक्ताची किंमत काय आहे. एखादा व्यक्ती आजारी पडल्यावर आपल्याला रक्त लागतं, त्यावेळी त्याला त्या गरीबाला 4 आणि 5 हजार रुपये त्या रक्ताच्या एखाद्या पिशवीसाठी लागतं, परंतु परिस्थिती जर गरीब असेल तर रक्त आपल्याला मिळत नाही आणि आपल्या हातातनं तो पेशंट गमावला जातो. परंतु या सेवा केंद्राच्या माध्यमातून रक्तदानाच्या माध्यमातून एखाद्या गरीब व्यक्तीला रक्तदान जर झालं तर 100% त्याचा जीव वाचतो. त्यामुळे रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे आणि 100% आपण.